काय मुलगा, मुलगी का मुलगा?
तुम्हाला काय पाहिजे होतं?
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला दोन्ही पाहिजे होते.
काही काही
हं, काही पाहिजे होतं?
दोन्ही नाही, दोन्ही नसतं, दोन्ही पैकी एकच असतं.
दोन्हीपैकी एक एक.
तुम्हाला काय पाहिजे?
मुलगी मुलगी मुलगी
हां,
नाही, तुम्हाला काही चालेल.
मुलगी
तुम्हाला
तुम्हाला
मुलगी.
मुलगी.
तू मुलगी पाहिजे?
हा.
अरे बापरे, असं अशी कमी मुलगी पाहिजे म्हणणारे खूप कमी लोक आम्हालाच दिसतात.
मुलगा झाला.
नाही, आमच्या घरात मुलीच पाहिजे असतात
तुम्हाला मुलीच पाहिजे असतात. खूप मोठा बदल आहे सर.
म्हणून पहिले पोरं पोरच होतात आम्हाला.
हां, खूप मोठा बदल आहे.
काय झालंय?
बरोबर. आज तारीख किती?
अकरा.
आ, आ, महिना किती आहे?
अकरावा.
आजी आहे.
अकरा नोव्हेंबरला रात्री
आणि आणि टाईम किती?
अकरा.
अकरा. बरोबर. अकरा तारखेला अकरा अकराव्या महिन्यात अकरा वाजता
हा हा
वाजून अकरा मिनिटांनी
हा.
मुल हं.
प्रिया कशी?
तुम्हाला एक.